रोज वापरा फक्त चार थेंब आणि मिळवा सुंदर त्वचा. सुरकुत्या, डाग, निस्तेजपणा, पिंपल्स त्वचेच्या सगळ्या तक्रारींमध्ये अतिशय उपयुक्त. नमस्कार मंडळी. सप्तरात्र प्रयोगेण भवेत कांचन सन्निभम कुंकुमाद्यम इदम तैलम अश्विभ्याम निर्मितम पुरा. म्हणजे अश्विनी कुमार यांनी निर्माण केलेले हे तेल फक्त सात रात्री योग्य प्रकारे वापरलं तर त्वचा सुवर्णाप्रमाणे उज्ज्वल होते असा या श्लोकाचा अर्थ. सात दिवसाची अशी गॅरंटी देणारं हे beauty oil नेमकं कोणतं आहे बरं? बरं, ही गॅरंटी अशी नाही की आजच्या जमान्यातल्या कॉस्मेटिक कंपन्यांची, तर लोककल्याणासाठी आयुर्वेद शास्त्र लिहिणाऱ्या, केवळ सत्य बोलणाऱ्या ऋषीमुनींची आहे. तुम्हाला जर नॅचरल Skin care प्रॉडक्ट आणि तेही कुठल्याही साईड इफेक्ट शिवाय, कुठल्याही केमिकल्स शिवाय हवा असेल तर हा व्हिडिओ खास तुमच्यासाठीच आहे. त्वचेच्या बऱ्याच समस्या असतात आणि त्या वेगवेगळ्या कारणांमुळे सुरू होतात. जसं त्वचेवर लवकर सुरकुत्या पडणं, डाग, वारंवार पिंपल्स येणं, त्वचा निस्तेज दिसणं, अशा सगळ्या तक्रारींसाठी आयुर्वेद कशी मदत करू शकतो ते आपण पाहणार आहोत आजच्या यूट्यूब व्हिडिओतून. तुम्हाला त्वचेवरचे वांग असतील, डाग असतील, पिंपल्स, पिंपल्सचे खड्डे किंवा सुरकुत्या अशा कुठल्याही तक्रारी असतील तर या व्हिडिओतलं beauty oil ते खास तुमच्यासाठीच आहे. मी डॉक्टर स्मिता बोरा आणि arham ayurved या यूट्यूब चॅनलमध्ये तुम्हा सगळ्यांचं स्वागत. तर मंडळी, आजचं आपलं औषध आहे कुंकुमादी तेल. हे आयुर्वेदाचं प्राचीन औषध आहे. फक्त चार पाच थेंब हे औषध रोज लावलं तर चेहरा उजळतोच, त्याचबरोबर डाग, सुरकुत्या अगदी नक्की कमी होतात. बरेच जण म्हणतील तेल आणि तेही चेहऱ्यावर, लगेच मला पिंपल्स येतील का, चेहरा खूप ऑइली दिसेल का, अशा शंका बऱ्याच जणांच्या मनात येतात. पण तसं नक्की होत नाही बरं का. का बरं हे जाणून घेण्यासाठीच आजचा व्हिडिओ शेवटपर्यंत पूर्ण पहा. केशर, रक्तचंदन, मंजिष्ठा, वाळा, कमळ अशा अनेक औषधांचा शास्त्रीय प्रमाणात उपयोग करून बनवलेलं हे तेल आहे. यातला सगळ्यात महत्त्वाचा घटक आहे केशर, ज्याला संस्कृतमध्ये कुंकुम असा पर्यायी शब्द आहे. म्हणूनच या तेलाचं नाव आहे कुंकुमादी तेल. जरी तुमचा चेहरा किंवा चेहऱ्याची त्वचा ऑइली असेल तरीही तुम्ही हे कुंकुमादी तेल अप्लाय करू शकता. हे एका विशिष्ट पद्धतीने बनवलेलं असतं, त्यामुळे त्वचेमध्ये अगदी लगेच ॲब्सॉर्ब होतं, शोषलं जातं. या तेलाचे महत्त्वाचे सात उपयोग मी तुम्हाला आज सांगणार आहे. याचा पहिला महत्त्वाचा गुण आहे जंतुघ्न. कुंकुमादी तेलाचे जे इन्ग्रेडियंट्स आहेत आणि त्याचा त्वचेवर होणारा परिणाम यावर बरंच संशोधन देखील झालंय आणि त्यात असं सिद्ध झालंय की पिंपल्स किंवा त्वचेच्या इतर तक्रारींमध्ये हे खूप उपयुक्त सिद्ध झालंय, कारण याच्यामध्ये अँटीबॅक्टेरियल, अँटी इन्फ्लमेटरी म्हणजे सूज कमी करणारे गुणधर्म आहेत. याच्यामध्ये तशी औषधं आहेत. कुंकुमादी तेल फक्त त्वचेला स्निग्धपणा देण्याचं काम करत नाही, तर त्वचेची छिद्र जी आहेत त्यामधून टॉक्झिन्स बाहेर काढण्याचं काम हे करतं.
शिवाय ज्या सिबॅशियस ग्लँड्स म्हणजे तेलग्रंथी त्वचेमध्ये असतात त्यांचं इन्फेक्शन किंवा त्यांना होणारा जंतू संसर्ग हे या तेलाच्या नियमित ॲप्लिकेशनमुळे कमी होतं. त्यामुळे दुखणारे फोड असतील किंवा त्यामुळे येणारे डाग असतील हे कमी होतात. याचा दुसरा फायदा होतो सनस्क्रीन सारखा. तीव्र सूर्यप्रकाशामुळे म्हणजे त्यातल्या अल्ट्राव्हायोलेट रेजमुळे त्वचेला होणारं नुकसान म्हणजे पिगमेंटेशन म्हणजेच वांग किंवा जे वार्ट्स येतात या सगळ्यांना प्रतिबंध करण्याचं काम या ब्युटी ऑइलमुळे होतं. यातल्या औषधांमुळे हे एक प्रकारे सनस्क्रीन सारखं देखील काम करतं. म्हणून आंघोळ झाल्यानंतर एक किंवा दोन थेंब हे तेल हातावर घेऊन चेहऱ्याला चोळावं. तिसरा महत्वाचा उपयोग आहे सुरकुत्या कमी करण्यासाठी किंवा त्यांना प्रतिबंध करण्यासाठी. यामध्ये मंजिष्ठा, वटचटा, कमळ अशी औषध आहेत. यामुळे स्किनची इलॅस्टिसिटी चांगली होते, त्यामुळे सुरकुत्या कमी होतात किंवा सुरकुत्या पडायला प्रतिबंध होतो. जसं वय वाढायला लागतं तसं दरवर्षी त्वचेतलं एक टक्का कोलाजन म्हणजे इलॅस्टिसिटी कमी कमी होत जाते, त्यामुळे त्वचा लूज पडते आणि सुरकुत्या यायला लागतात. हे कोलॅजन पुन्हा रिगेन करण्याचं काम अशी औषधं करतात. चौथा उपयोग म्हणजे स्ट्रेच मार्क्स कमी व्हायला मदत होते. प्रेग्नन्सीपासूनच स्ट्रेच मार्क्स येऊ नये म्हणून हे पोटावर, मांड्यांवर चोळून लावावं. तुम्हाला जर जुने स्ट्रेच मार्क्स असतील तर तुम्ही याचा वापर जास्त दिवस केला तरी चालेल. याचा पाचवा उपयोग म्हणजे अंडर आय सर्कल्स. डोळ्यांखालची काळी वर्तुळं कमी करण्यासाठी याचा खूप छान उपयोग होतो. रोज रात्री झोपण्यापूर्वी डोळ्यांच्या आजूबाजूला या तेलाचा अगदी सावकाश गोलाकार मसाज करून हे तेल जिरवावं. डोळ्यांच्या खालची त्वचा सैल पडलेली असेल किंवा तिथे सुरकुत्या आल्या असतील किंवा थोडासा पफिनेस म्हणजे सूज आलेली असेल तर त्यामुळे वार्धक्य किंवा वय लवकर कळून येतं. यासाठी बरेच जण वेगवेगळ्या मेकअप प्रॉडक्ट्सचा आधार घेतात, पण तुम्ही हे कुंकुमादी तेल जर नियमित लावलं तर डोळ्यांच्या आजूबाजूची जी स्किन आहे त्याला पोषण मिळतं, तिथला काळपटपणा किंवा जे एक डोळे आत गेल्यासारखे वाटतात ना, खोल गेल्यासारखे वाटतात, ते कमी व्हायला मदत होते. डोळ्यांखाली खूप जास्त काळी वर्तुळं असतील तर किमान महिना दोन महिने सातत्याने या तेलाचा वापर करायला हवा. सहावा उपयोग म्हणजे त्वचेचं तारुण्य टिकवण्यासाठी. या तेलामुळं सेल्युलर रिजनरेशन होतं. म्हणजे काय, तर त्वचेच्या मृत पेशी निघून जातात आणि नवीन पेशी चांगल्या प्रकारे तयार व्हायला मदत होते. त्यामुळे वार्धक्याच्या त्वचेवर दिसणाऱ्या खुणा पुसट व्हायला मदत होते. साधारण चाळीशी पन्नाशी नंतर चेहऱ्याची स्किन थोडी लूज होते किंवा गळ्याच्या जवळचा भाग, मान याच्यावर वयाच्या खुणा दिसायला लागतात, तिथली स्किन थोडी ओघळते. अशा वेळी अप्पर डिरेक्शनमध्ये म्हणजे वरच्या बाजूने या तेलाचा रोज रात्री गळ्याला, चेहऱ्याला मसाज केला तर ओघळलेली त्वचा टोंड होते. त्यामुळे त्वचेचा तरुणपणा, तजेलदारपणा यामध्ये अगदी लक्षात यावा इतका फरक दिसून येतो. साधारण एकवीस दिवस सलग रोज रात्री झोपताना हे तेल तुम्ही मसाज करून त्वचेमध्ये जिरवा. हेही एक प्रकारचं चॅलेंज म्हणून घ्या. सलग एकवीस दिवस हा उपाय करा आणि त्वचेचं टेक्स्चर, कलर यामध्ये काय सुधारणा होते त्याचा तुम्ही स्वतः अनुभव घ्या.
सातवा उपयोग होतो त्वचेवरच्या भेगा भरून येण्यासाठी. अनेकांना हात, पाय, एकंदरच त्वचा रुक्ष झालेली असते, त्यामुळे तळहात किंवा तळपायावर चिरा पडतात, भेगा पडतात. काही जणांचे ओठ वेगवेगळ्या सीझनमध्ये फाटल्यासारखे होतात किंवा काळपट होतात. या सगळ्या ठिकाणी कुंकुमादी तेल नियमित लावलं तर काळपटपणा कमी होतो आणि भेगा भरून यायला मदत होते. आता पुढचा प्रश्न म्हणजे हे कुंकुमादी तेल कुठं मिळेल आणि कोणतं वापरायचं? बाजारात अनेक ब्रँड्सचं कुंकुमादी तेल मिळतं, पण यामध्ये उत्तम प्रतीचं केशर किंवा इतर घटक द्रव्ये वापरती वापरले असतील तरच त्याचा फायदा होणार. आणि दुसरी गोष्ट म्हणजे काही काही कंपन्यांचं कुंकुमादी तेल हे अव्वाच्या सव्वा महाग आहे, म्हणजे काहीच्या काहीच किमती आहेत त्याच्या. म्हणूनच हे beauty oil घेताना त्याचे इन्ग्रेडियंट्स आणि त्याचा ब्रँड तपासून पहा आणि मगच खरेदी करा. Arham Ayurved ही मी स्वतः बनवलेली काही प्रॉडक्ट्स आहेत, ती व्हॉट्सअप मेसेजवर तुम्हाला उपलब्ध होऊ शकतात. त्यातलंच एक महत्त्वाचं प्रॉडक्ट म्हणजे कुंकुमादी तेल. हे देखील तुम्हाला दिलेल्या नंबरवर व्हॉट्सअप मेसेज करून मागवता येतं. मी स्वतः शास्त्रशुद्ध पद्धतीने ही औषधं बनवते, त्यामुळे याच्या रिझल्टची खात्री मी स्वतः देऊ शकते. आता पुढचा प्रश्न म्हणजे हे लावण्याची योग्य पद्धत कोणती? तर तुम्ही सकाळी आंघोळीनंतर साधारण एक ते दोन थेंब हे तेल चेहऱ्यावर मॉइश्चरायझर प्रमाणे लावू शकता. त्यामुळे सनस्क्रीन आणि मॉइश्चरायझर असा दोन्हीचा एकत्रित फायदा मिळतो. आणि दुसरी पद्धत म्हणजे रात्री झोपण्यापूर्वी चेहरा स्वच्छ धुवून चेहऱ्याला गोलाकार आणि अपवर्ड मसाज करत साधारण पाच ते सात थेंब हे जिरवायचं. रात्रभर तसंच राहू द्यायचं. अर्थात हे खूप सूक्ष्मगामी असल्यामुळे त्वचेमध्ये लगेच जिरून जातं. तर मंडळी, स्त्री असो किंवा पुरुष, हे सगळ्यांसाठी उपयुक्त आहे. लहान मुलं, वृद्ध यांच्यासाठी याचा खूप उपयोग होतो. त्यामुळे आजपासूनच हे वापरायला सुरुवात करा. एकवीस दिवस, एक महिना सलग वापरा, तरी त्याचे रिझल्ट्स घ्या आणि आम्हाला कमेंट्समध्ये नक्की कळवा. तुम्हाला सुंदर तजेलदार त्वचेसाठी माझ्या मनापासून शुभेच्छा. शुभम भवतु. धन्यवाद.